तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, आपण खूप दिवसानंतर या ठिकाणी व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो एक दोन महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या ठिकाणी मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पहिली जी अपडेट आहे मित्रांनो, तर ती आपल्याला सर्वच मित्रांना माहीतच असेल या ठिकाणी, तरीसुद्धा ते थोडक्यात माहिती सांगतो मित्रांनो. तर काय आहे ती अपडेट, तर जसं की तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा सत्र न्यायालय व ते आपले तालुक्याच्या ठिकाणी जे न्यायालय असतात मित्रांनो, तर त्यामध्ये सर्व जे सुरक्षा ही आपल्या महाराष्ट्राच्या सुरक्षा महामंडळाकडे महामंडळाकडे आलेली आहे. तर त्या ठिकाणी लवकरात लवकर आपल्या उमेदवारांच्या नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात येणार आहे मित्रांनो. तर याबद्दल काही तुम्हाला मी जास्त माहिती सांगत नाही, कारण आता सर्वांना माहीतच झालेली ती माहिती. पण एक दुसरी अपडेट आहे मित्रांनो, तर ती अपडेट पण या ठिकाणी महत्त्वाची आहे, तर ती तुम्हाला मी यामध्ये सांगतो थोडक्यात, त्याच्याबद्दल पण माहिती सांगतो, तर जेणेकरून तुमचे काही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तर चला मित्रांनो, बघूया काय आहे ती अपडेट. तर मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता, तर या ठिकाणी कार्यालयीन आदेश आलेला आहे मित्रांनो. तर कधीचा हा आदेश आहे तर तुम्ही बघू शकता, दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा तारखेला आलेला ह्या महिन्यातला आदेश आहे मित्रांनो. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे तुम्ही बघू शकता. तर बघा मित्रांनो, महामंडळातील भरती विभागामार्फत भरती प्रक्रिया पूर्ण करून प्रशिक्षणास पाठविण्यासाठी पात्र उमेदवारांना प्रशिक्षण विभागामार्फत प्रशिक्षणास पाठवण्यात येते, परंतु महामंडळाच्या नवनियुक्त प्रशिक्षणासाठी तयार नवनियुक्त प्रशिक्षणासाठी तयार करण्यात आलेल्या नियमावली धोरणानुसार उमेदवाराला प्रशिक्षणासाठी बोलावल्यानंतर प्रशिक्षणासाठी हजर न झाल्यास त्यांना पुढील दोन प्रशिक्षण सत्रात प्रशिक्षणाची संधी देण्यात येते. तर या ठिकाणी मित्रांनो तीन वेळेस ट्रेनिंगसाठी बोलवतात, तरीही प्रशिक्षणासाठी हजर न झालेल्या उमेदवारांची नावे प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीवर कमी करण्यात येतात. त्यानुसार महामंडळामार्फत आयोजित भरती क्रमांक वीसमधील पुरुष उमेदवारांना प्रशिक्षण सत्र क्रमांक सहासष्ट, सदुसष्ट व अडुसष्टमध्ये प्रशिक्षणाची संधी देऊनही प्रशिक्षणासाठी हजर न झालेल्या सोळाशे बावन्न उमेदवारांची नावे, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, जवळजवळ सोळाशे बावन्न उमेदवारांची नावे तसेच प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्टमध्ये विशेष बाब म्हणून प्रशिक्षणाची अंतिम संधी देऊनही प्रशिक्षणासाठी हजर न झालेले एक उमेदवार यांचे नाव एकोणऐंशी सोळाशे त्रेपन्न सोळाशे बावन्न प्लस एक उमेदवारांची नावे प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीवरून कमी करण्यात आलेली असून त्यांची यादी खालीलप्रमाणे आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, जर आपल्या बऱ्याचशा उमेदवारांना उमेदवारांचा प्रश्न आहे, सर आमची ट्रेनिंग झालेली नाही व आम्हाला या ठिकाणी बोलण्यात आलेले नाही, तर आता तुम्ही हे यादी चेक करून या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. जर तुमचं नाव याच्यामध्ये असेल तर तुम्हाला परत या ठिकाणी प्रशिक्षणासाठी बोलण्यात येणार नाही. सोळाशे त्रेपन्न उमेदवारांची नावे या यादीमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. कारण जे आपले नऊ हजार चारशे एक्केचाळीसमधले उमेदवार बाकी आहे त्यातल्या उमेदवारांचा हाच प्रश्न आहे. तर या ठिकाणी आता सोळाशे त्रेपन्न उमेदवारांची यादी या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. तर तुमचे नाव याच्यामध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी बोलवणार नाही आहे प्रशिक्षणासाठी. तर ही एक अपडेट तुम्हाला या ठिकाणी द्यायची होती. तुम्हाला माहिती असेल किंवा नाही माहिती, पण मी ही माहिती तुम्हाला या ठिकाणी मला द्यायची होती मित्रांनो. तर जवळजवळ इथे सोळाशे त्रेपन्न उमेदवारांची नावं आहे, तुम्ही तुमचे नावं बघू शकता याच्यामध्ये असेल तर तुम्हाला परत इथे बोलवणार नाही, कारण या उमेदवारांना तीन वेळेस प्रशिक्षणाची संधी देण्यात आलेली आहे असं त्या कार्यालयीन आदेशमध्ये सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर ही यादी तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची मी लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला ही पी डी एफ त्या ठिकाणी उपलब्ध होऊन जाईल मित्रांनो, तुम्ही त्यामध्ये ॲड होऊ शकता. तर ही एक माहिती तुम्हाला द्यायची होती. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही यादी बघू शकता. भेटूया नवीन माहिती आल्यानंतर, तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. आता आपले व्हिडिओ मित्रांनो रेग्युलरमध्ये येत जातील. तुमचे काही तुमचे काही प्रश्न वगैरे असतील तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून कळवू शकता. ठीक आहे मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.